मेळघाटात कुपोषण, बाल मृत्यू प्रकरण, गरोदर माता मृत्यू प्रकरण अद्याप थांबलेलं दिसून येत नाही. याआधी सुद्धा अनेक अधिकाऱ्यांनी मेळघाटाचा दौरा केला, मात्र केलेला दौरा हा दौरा राहिलाय. मेळघाटातील अनेक समस्या आजही जिवंतच आहे. आता पुन्हा 18 जुलैला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यासह अनेक अधिकारी मेळघाटात दाखल होणार आहेत. या दौऱ्याने मेळघाटातील समस्या निकाली लागणार का, या चर्चेला आता मेळघाटातील उधाण आले आहेत.
मेळघाटातील समस्या जाणून घेऊन ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्यातील दरी कमी करण्यासाठी, त्याचबरोबर किरकोळ समस्यावर तिथेच मात करण्यासाठी आणि महत्त्वाच्या समस्या प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवस मेळघाटासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत 100 अधिकारी यांचे पथक गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी मेळघाटात जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी दिली. मात्र एक दिवस मेळघाटसाठी या उपक्रमात खरोखरच मेळघाटच्या समस्या निकाली लागणार का? याच मेळघाटाला अनेक वर्षापासून मिळालेला शाप म्हणजेच कुपोषण, बालमृत्यू प्रकरण, गरोदर माता मृत्यू प्रकरण आता संपणार का? राज्य शासनाच्या मेळघाटाकरिता राबविण्यात आलेल्या योजना आदिवासी बांधवांच्या दारी येणार का? अशा अनेक प्रश्नांना आता मेळघाटात उधाण आल्याचे दिसून येत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.